ahmednagar दक्षिणचे खासदार निलेश लंके यांनी कल्याण पाथर्डी या एसटी महामंडळाच्या बसमधून प्रवास करत प्रवाशांशी संवाद साधलाय. तर यामुळे पुन्हा एकदा खासदार निलेश लंके चर्चेत आलेत. ahmednagar दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या साधेपणाचा आणि सामान्यांमध्ये मिसळण्याचा प्रत्यय पुन्हा एकदा मतदारसंघातील जनतेला आलाय. त्यामुळे खासदार निलेश लंके हे पुन्हा एकदा चर्चेत आलेत. खासदार निलेश लंके यांनी नेहमीच्या चार चाकीचा वापर न करता कल्याण पाथर्डी या एसटी महामंडळाच्या बसमधून प्रवास करत सामान्य नागरिकांशी संवाद साधलाय. एरवी एसटीच्या गाडीत आमदार खासदार यांच्यासाठी राखीव सीट असले तरी कोणीही एसटीनं प्रवास करत नाही. खासदार निलेश लंके यांनी मात्र बडेजाव न करता एसटीनं प्रवास करत प्रवाशांशी संवाद साधला. स्वतः खासदार आपल्याबरोबर एसटीनं प्रवास करत असल्याचं पाहून प्रवाशीही आनंदित झाले. कोणी त्यांना आपल्या समस्या सांगितल्या तर कोणी सेल्फी घेतली. तसेच यावेळी खासदार निलेश लंके यांनी एसटी चालक आणि वाहक यांचीही आवर्जून विचारपूस केली. Bureau report, news today 24, Ahmednagar.